नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन रेशन कार्ड काढायचं कसं, 2024 मध्ये रेशन कार्ड मिळवण्यासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात, अर्ज प्रक्रिया कशी असते आणि हे सगळं किती सोप्या पद्धतीने आपण करू शकतो हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या कुटुंबासाठी रेशन कार्ड मिळवण्यासाठी संपूर्ण माहिती मिळवा. रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे जे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य आहे. रेशन कार्डच्या माध्यमातून सरकार राज्यातील गरीब कुटुंबांना रेशन पुरवते. शिवाय हे विविध ओळखपत्रांसाठी आणि ॲड्रेस प्रूफ म्हणून देखील वापरले जाते, जसे की LPG connection, driving licence इत्यादी. भारतीय नागरिकत्व असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो. 18 वर्षाखालील मुलांचे नाव त्यांच्या पालकांच्या रेशन कार्डमध्ये जोडले जाते, तर 18 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असल्यास ते स्वतःसाठी स्वतंत्र रेशन कार्डसाठी अर्ज करू शकतात. नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची गरज असते. ही कागदपत्रे पुढील प्रमाणे: वोटर ID, आधार कार्ड, वीज बिल, पाण्याचे बिल, टेलिफोन बिल इत्यादी. कुटुंब प्रमुखाचा पासपोर्ट साईज फोटो, भारत सरकारने जाहीर केलेले अन्य डॉक्युमेंट्स. रेशन कार्डसाठी ऑफलाईन अर्ज करायचा असल्यास आपल्या सर्व आवश्यक कागदपत्रे घेऊन आपल्या क्षेत्रातील रेशन डीलर किंवा अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. तिथे संबंधित अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करावा लागेल. अर्ज केल्यानंतर एक स्लिप मिळेल ज्यात अर्जाचा क्रमांक असतो. हे महत्त्वाचे आहे कारण याच क्रमांकाच्या आधारावर तुमचं रेशन कार्ड मिळणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर तुमच्या राज्यातील संबंधित वेबसाईटवर जावं लागेल. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील लोकांसाठी mahafood.gov.in या वेबसाईटवर जाऊन नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करू शकता. वेबसाईटवर साइन इन करून न्यू युजर ऑप्शन निवडा. इथे I want to apply for new ration card हा ऑप्शन सिलेक्ट करा. आवश्यक माहिती जसे की घरातील स्त्रीचे नाव, आधार नंबर आणि इतर तपशील भरा. सर्व माहिती भरून झाल्यावर सबमिट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपण नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय करू शकतो. मित्रांनो, नवीन रेशन कार्ड काढणे ही एक अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, पण त्यासाठी योग्य ती माहिती आणि कागदपत्रे असणे गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये दिलेल्या स्टेप फॉलो करा आणि तुमचं रेशन कार्ड मिळवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.